वांगणसुळे येथे महिला बचत गटाला मोफत प्रशिक्षण व प्रमाणपत्र. सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील वांगणसुळे येथील महिला बचत गट व गावातील इच्छुक महिलांना शिलाई मशीनचे मोफत प्रशिक्षण देण्यात आले. वांगणसुळे सारख्या आदिवासी भागात खेड्यापाड्यात महिलांना रोजगार उपलब्ध नसल्याने गावातील महिला बचत गट एकत्र येऊन पेसाचा निधी खर्च करून शिलाई मशीन प्रशिक्षण घेण्याचे ठरवले. यात 60 महिलांनी सहभाग नोंदवला होता. प्रशिक्षण हे जिल्हा परिषद शाळा वांगणसुळे येथील एका वर्गखोलीमध्ये ठेवण्यात आले होते. प्रशिक्षण देण्यासाठी गावातील कृषी सखी रेखा टोपले यांनी महिलांना शिलाई मशीनचे वापर कसा करायचा, तसेच ब्लाऊज कोणत्या पद्धतीने कापायचं व त्यांची शिलाई मशीनचा वापर कसा करायचा व त्याची शिलाई कशी द्यायची याची पूर्ण माहिती दिली. शिलाई मशीन 7 असल्याने सकाळी 30 महिला व दुपारी 30 महिला असे प्रशिक्षण पूर्ण करून बचत गट समूह संसाधन व्यक्ती पूर्ण करण्यासाठी मोलाचा वाटा होता. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर महिलांना गावचे पोलीस पाटील परशुराम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी विष्णू शेवाळे, कांतीलाल भुसारे, रामदास भुसारे आदी ग्रामस्थ महिला उपस्थित होत्या. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.